थे अवतारे, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
देव
परिवारांचा आहे, सर्व मित्र परिवारांचा.
हो हो तुमचं जो सर्वांचे मित्र परिवार, तुमचा जो प्रेम आणि तुमचा जो ग्रुप आहे तो सर्व पाहिला मी, सर्व एकमेकांना प्रेमळ आहेत आणि खरं आनंद वाटला तुमच्या ग्रुपमध्ये मी म्हणजे आलोय, म्हणजे तुम्ही मला बोलवलात किंवा मी त्या निमित्त बस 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 आणि आनंद हा मला वाटतं सगळेजण घेत आहेत का की मी आतमध्ये भजन जो काय कार्यक्रम चाललाय ना तो मी लाईव्ह पण केलेला आहे, पण लाईव्हवरती लोक हटत नाहीत, पाहतायत तो कार्यक्रम किंवा हा कार्यक्रम नक्की काय आहे म्हणून.
लोकांना आनंद वाटायचा आम्हाला, लोकांना आनंद.
तर साहेब तुम्हाला एकदा पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा साहेब.
Thank thank सरकार.
आणि म्हणतात ना की अशा कामाला देव तुम्हाला आमचं पण आयुष्य देव. <laughs>
बोला पंढरीनाथ महाराज की
माऊली ज्ञानेश्वर महाराज
जगत गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर
छत्रपती संभाजी महाराज की.
मोरया. नमस्कार मंडळी, तुम्ही चंद्रकांत वासुदेव कदम आहे, तुम्ही इथं पाहू शकता हे आता जे दादा आहेत हे आमचे बंधू विजय मोरे, तर या बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि ही सर्व मंडळी दादांच्या ऑफिसमधली सर्व मंडळी आहेत आणि आपण आता चाललो आहे पंढरपूरला. तर दादांकडनं आपण जे आपले इथं साहेब आहेत सूर्यकांत रसाळकर दादा, त्यांच्याकडे थोडीशी माहिती घ्यावा की कार्यक्रमाचा जो काही आपलं मार्गदर्शन होणार, जो काही आपला प्रवास होणार आहे तो काय पद्धतीत आणि आपण कधी किंवा कितपत आपण दर्शन घेणार आहे, तर ते थोडीशी माहिती या दादांकडनं घेऊया.
माऊली फाउंडेशनचे चेअरमन आणि संस्थापक अध्यक्ष श्री शिवाजीराव शिर्के यांच्या वाढदिवसानिमित्त हा पंढरपूर वारी दर्शन सोहळा सर्व भक्तांना घेऊन हे साधारण आमचं तिसरं वर्ष आहे. प्रत्येक वर्षी साधारण चार ते पाच गाड्या जातात, पण ह्या वर्षी लोकांचा प्रतिसाद बघून टोटल सहा गाड्या जात आहेत. साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्यामुळं त्यांच्या सहकार्यानं जे चाललंय, एक सामाजिक कार्य चाललंय किंवा लोकांना विनामूल्य कुठले एक रुपयाचा खर्च नसून विनामूल्य सगळी सेवा असते. सकाळी आम्ही आता इथून ग्रँड रोड अप्सरा सिनेमावरून रवाना होतोय. आमची काही मंडळी वाशी आणि नेरूळ येथे आहेत, त्यांना घेऊन रात्रीचं भजन गात सकाळी पाच वाजता पंढरपूर येथे पोहोचणार असून त्यानंतर दर्शनासाठी मग रांगेत काय असेल ते रंग दर्शन घेऊन नंतर मग ते कैकाडे महाराजांचा मठ वगैरे बघून सर्वांचा नंतर एक कार्यक्रम होईल वाढदिवसाचा आणि त्यानंतर मग मुंबईसाठी रवाना होत.
ठीक आहे, तर दादांनी खूप छान असं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर चला आता आपण देवाचं स्मरण करूया.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
चला तर मंडळी, आपल्या सर्वांना आता समजलंच असेल की ह्या कार्यक्रमाचा सर्व आराखडा कसा आणि काय पद्धतीत असतो. आणि खरी मजा तर मंडळी सर्वात पुढे येणार आहे. जे सुस्वर भजन आहे, जे सुंदर आवाजात जे भजन आहे, त्या भजनाच्या आवाजामध्ये तुम्हीही दंग होणार आहे.
नाही वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रगटला असा विटेवर, निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रगटला कसा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नामाची कीर चाखितो तो अन गाव जागत आले वासुदेवाचे स्वारे, गाव जागत आले वासुदेवाचे स्वारे, गाव जागत आले वासुदेवाचे स्वारे, गाव जागत आले वासुदेवाचे स्वारे. स्त्रिया संग ईर्ष्या करतो अंधार गांधार, अंधार गांधार, अंधार गांधार. उजेड येता गीता म्हणून बेजार गा बेजार, बेजार गा बेजार, बेजार गा बेजार. समोर पुन्हाई करती आधार, अन गाव जागत आले वासुदेवाची स्वारे, गाव जागत आले वासुदेवाची स्वारे, गाव जागत आले वासुदेवाची स्वारे, गाव जागत आले वासुदेवाची स्वारे. नारायणाचे रूप केळवी
धरती लागा धरतीला, धरती लागा धरतीला, धरती लागा धरतीला. परीन चांद चमकवी राती लागा रातीला, राती लागा रातीला, राती लागा रातीला.
तर मंडळी नमस्कार, जय जय ram krushan hari माऊली फाउंडेशन आयोजक श्री शिवाजीराव शिर्के साहेब, संस्थापक आणि अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर दर्शन सोहळा. तर मंडळी हे जे साहेब आहे शिवाजीराव शिर्के साहेब, तर हे आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ज्या आपल्या बस चालल्या आहेत, ही बघा पाठी एक बस तुम्ही बघाल, एक बस इथं पुढे आहे आणि एक बस आपली इथं पुढे निघून गेली ना. तर साहेब तुम्हाला आमच्याकडनं उशीर झाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला, तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा साहेब तुम्हाला. आणि अशी तुमची कृपा या सामान्य माणसावरती, या जनतेवरती अशीच बनून राहील. देव तुम्हाला उदंड आयुष्य देव. ही आमच्याकडनं आणि आमच्या सर्व यूट्यूब आणि आमच्या व्ह्युअर्सकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा साहेब. धन्यवाद साहेब.
रे काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुलीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुलीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना,
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहीना उपवासी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहीना उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना खरंच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना,
तुझ्यासाठी आले वना,
तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी मिळविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी मिळविते राधा, शरण आले मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, तरस कान्हा तुझ्यासाठी आले वना.
रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवाशी,
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहिलो उपवासी,
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी. मुरली वाजवितो त्याला कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना काना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना काना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना काना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. बोला.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
रखवाले खबर क्या ओ भोले वाले,
खबर क्या ओ भोले वाले,
खबर क्या ओ भोले वाले. देखो देना पड़ेगा, सौ बार देखो फिर भी करेगा, सौ बार देखो फिर भी करेगा, सौ बार देखो फिर भी करेगा. फूल पड़े हैं सबसे खड़े हैं,
फूल पड़े हैं सबसे खड़े हैं,
के प्यार से
राम जी के निकले सवारी, राम जी की लीला है न्यारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
दीवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना, मैं तो दीवाना बाबा का दीवाना दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना. दीवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना, मैं तो दीवाना बाबा का दीवाना दीवाना मैं तो दीवाना साई का दीवाना। उन्हें सच्चे दिल से जो भी पुकारे, उन्हें भी संभाले वो अपने सहारे। उन्हें भी संभाले वो अपने सहारे, उन्हें भी संभाले वो अपने सहारे। मांगे कोई मन्नत जो भी दर पे आए, भले झोली उनकी वो खाली न जाए। भले झोली उनकी वो खाली न जाए, भले झोली उनकी वो खाली न जाए। साई राम बोलो जो वाला मन में, मिले मन की शांति साई के भजन में। मिले मन की शांति साई के भजन में, मिले मन की शांति साई के भजन में। दीवाना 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 साई का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना, बाबा का दीवाना, मैं तो दीवाना, साई का दीवाना। दीवाना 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 मैं तो दीवाना, साई का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना, बाबा का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना, साई का दीवाना। चला शिर्डीला साईंच्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईंच्या दर्शनाला, दर्शनाला आला आला राम आला, आला आला राम नवमीचा सण आला, आला आला राम नवमीचा सण आला. चला शिर्डीला साईंच्या दर्शनाला, जाऊ चला शिर्डीला साईंच्या दर्शनाला, दर्शनाला आला आला राम नवमीचा सण आला, राम नवमीचा सण आला, आला आला राम नवमीचा सण आला. मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईला भेटाया, मुंबईच्या या पालख्या निघाल्या साईला भेटाया. लाखो भक्त चालत जाते साईंच्या शिर्डीला, लाखो भक्त चालत जाते साईंच्या शिर्डीला. दिवसांचा हा प्रवास किती झाला जीवाला त्रास, नाही सोडणार शिर्डीची वाट, ही वाट. सारे भक्त आनंदाने, सारे साई म्हणते सारे, सारे भक्त आनंदाने, साई साई म्हणते सारे, मेरा बाबा है शिरडी वाला, मेरा बाबा है शिरडी वाला, मेरा साई है शिरडी वाला, मेरा साई है शिरडी वाला, मेरा बाबा है शिरडी वाला वाला रे बोला बाला रे वाला, मेरा साई है शिरडी वाला, हम जाएंगे शिरडी नगरिया, हम जाएंगे शिरडी नगरिया, साई बाबा की ऊंची नगरिया, साई बाबा की ऊंची नगरिया। चलो वो चलो वो चलो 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 वो चलो हो के मगन करो साई भजन, चलो हो के मगन करो साई भजन, साई की महिमा बाबा की महिमा निराली निराली। बाबा की समाधि है साई बाबा की समाधि है उनके चरणों में मिलती आजादी, उनके चरणों में मिलती आजादी। मूरत भोली बाली मूरत प्यारी प्यारी, मूरत भोली बाली मूरत प्यारी प्यारी। दास गणों की, दास गणों की यही है।
कट जाएगा, काटो सारा रास्ता। सब करता तो साई के साई के नाम का।
तर मंडळी, आपला प्रवास अजून संपलेला नाही आहे. आपण थोडीशी विश्रांती घेण्यासाठी आपण थांबलो आहे आणि चहाचा घोट घेत प्रवासाला पुन्हा सुरुवात करूया. आणि चला मंडळी, अशा पद्धतीत पाऊले चालती पंढरीची वाट. तर चला मंडळी, आता उरलेला प्रवास लवकर संपवूया आणि पोचूया आपल्या पंढरपूरला.
हम हिंदू है बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद कर आ जाए कर देंगे हम सबको, कर देंगे हम सबको, कर देंगे हम सबको। जहाँ राम ने जन्म लिया है, राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे।
बनाएंगे।
जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया, जिसने सेतु को बना दिया। कर राम नाम पत्थर को भारत में लिखा दिया, भारत में लिखा दिया, भारत में लिखा दिया। राम नाम का
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा
जय श्री राम बोलेगा।
बोला पंढरीनाथ महाराज की
माऊली ज्ञानेश्वर महाराज की
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर
छत्रपती संभाजी महाराज की.
चला तर मंडळी, आता आपण जवळजवळ आपण पंढरपूरच्या जवळ आलेलो आहेत आणि आता आपण व्हिडिओला इथं संपवूया आणि पंढरपूरचं जे काही दर्शन होणार आहे ते आपण या पुढच्या भागात पाहूया. तर चला मंडळी, सर्वांना जय जय रामकृष्ण हरी.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा. खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.